शेतकऱ्यांसाठी दिलासादायक पाऊल, जिथे गाव तिथे पांदन रस्ता संकल्पनेला राजस्व प्रशासनाची चालना. गेल्या काही काळात रिसोड तालुक्यातील पांदन रस्त्यांची अवस्था अत्यंत बिकट झाली होती. मात्र आता राज्य शासनाच्या महसूल विभागाने शेतकऱ्यांच्या अडचणी लक्षात घेऊन पांदन रस्त्यांना प्राधान्य देण्यास सुरुवात केली आहे. यामुळे शेतकऱ्यांना त्यांच्या शेतापर्यंत पोहोचणे, शेतीतील उत्पन्न घरापर्यंत वाहनेद्वारा नेणे आणि परस्पर वाद टाळणे शक्य होणार आहे. रिसोडच्या तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांनी सामाजिक दृष्टिकोन स्वीकारत संबंधित विभागातील शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन आणि महसूल प्रशासनाची सकारात्मक भूमिका बजावत पांदन रस्त्यांच्या समस्येच्या निराकरणासाठी महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. त्यांनी महसूल विभागातील अधिकाऱ्यांच्या मदतीने अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेल्या पांदन रस्त्यांच्या प्रश्नांना मार्गी लावले असून शेतकऱ्यांना त्यांच्या शेतांपर्यंत सुलभ पोहोच मिळवून दिली आहे. विशेष बाब म्हणजे महाराष्ट्र शासनाचा महसूल विभाग पांदन रस्त्यांच्या उभारणीला प्राधान्य देत असून याचा संपूर्ण खर्च शासन उचलणार आहे. फक्त गरज आहे ती शेतकरी आणि प्रशासन यांच्यातील सकारात्मक समन्वयाची. महसूल विभागाच्या आदेशानुसार तहसीलदार प्रतीक्षा तेजनकर यांची खात्री आहे की सर्व शेतकऱ्यांना समान सुविधा मिळाव्यात, कुणावरही अन्याय होऊ नये आणि कोणताही वाद उद्भवू नये यासाठी प्रशासन कटिबद्ध आहे. प्रतीक्षा तेजनकर, तहसीलदार रिसोड म्हणतात, रिसोड तालुक्यातील शेतकऱ्यांना सोयीसुविधा उपलब्ध करून त्यांना स्वावलंबी बनवण्यासाठी महसूल प्रशासन सक्रिय आहे. जिथे गाव तिथे पांदन रस्ता ही संकल्पना प्रत्यक्षात राबवली जात आहे. शेतकऱ्यांनी या उपक्रमाचा लाभ घ्यावा आणि ज्यांच्याकडे पांदन रस्ता नाही त्यांनी महसूल प्रशासनाशी संपर्क साधावा आणि पुढाकार घ्यावा. रिसोड तालुक्यातील शेतकऱ्यांसाठी ही एक महत्त्वाची संधी असून पांदन रस्ते निर्माण होण्यामुळे शेतीचा विकास, उत्पन्नात वाढ आणि ग्रामविकास साधता येणार आहे. महसूल प्रशासनाच्या सकारात्मक भूमिकेमुळे शेतकऱ्यांचा आत्मविश्वास वाढला असून आता पुढाकार घेण्याची वेळ शेतकऱ्यांची आहे. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.